जेवायला लगेच गार होईल.
आज
लगेच करायचे, गरम करते की ठेवलंय
आणला जेवण.
मम्मी काय आहे आज?
सगळं. आव आज काहीच नाही बाबा.
<laughs> आज हाय भाकरी कालवण.
हो तुला म्हणायचं असेल मम्मी बर्थडे अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट केली का नाही? नाही केली, पप्पाच गेले, कुठं करत बसायचं लग्नाचा वाढदिवस.
काय काय करायचं का आज आहे काय तुमच्या?
मग काय बघा आमची सासू तर विसरून गेली.
अरे देवा,
सासूने घरात आणलं होतं ह्या दिवशी आम्हाला, आणि सासू विसरून गेली म्हणजे काय सांगायचंय सासूचं कौतिक आमच्या.
आणलं होतं का? आता एवढं माझ्या त्यांना तर आता का ग?
हा सासूची 16 वर्ष सेवा केली तरी सासू विसरून गेली.
<laughs>
होय सासू विसरून गेली सगळं.
आजी,
बघा काय करायचं आता.
तुझी अॅनिव्हर्सरी कधी ग?
का? अं?
तुझी अॅनिव्हर्सरी कधी ग?
त्यांची अॅनिव्हर्सरी पावसाच्या दिवसातच होती.
अरे तसं नाही, डेट सांग की पावसाच्या दिवसात होती म्हणजे.
अगं डेट आणि एवढं ध्यानात असतं का आजीच्या बाळा?
नाही बाळा, माझ्या ध्यानात राहा.
बर, कोणता महिना होता आपण तिथे?
बापूला विचार, बापूंच्या ध्यानात असेल.
महिना का?
हम्म.
तारीख आहे की ध्यानात? तारीख बी आहे आणि महिना बी आहे की.
हा मग सांग की.
मग ती
मग भांडी असली तर भांडी तारीख बघायची.
भांडे आहे की.
त्या फुट तांब्यावर तारीख आहे, तो आजीचा तेवढा एक तांब्या राहिला त्याच्यावर आहे का बघ.
कुठे भांड?
तुम्ही म्हणता काय चाललंय, बस हे केलं नाही काय नाही काय कुठं जाता आणि
हाय की तो
थांब थांब, नाव आहे, नाव, थांब.
येता कुठं नाही म्हटलं त्यापेक्षा आपलं घरीच बरं या.
ए, इथं फक्त भागवत निवृत्त शिंदेच लिहिलंय.
होय मावशी. आणि तवर मावशी आल्या, काका दोघं परत मगाशी आले दिवस मावताना. मग आपणच कुठं मिरवत जायचं म्हटलं सगळी घरी.
हा.
होय
हा.
कुठं?
कुठं जायचं म्हणलं केक कापायला ही मस्त सगळी हे करतात, पण कुठं जायचं नाही.
मग का नाही गेली?
त्याला गाडीला नाही चार्जिंग, आपल्या इथं गाडी चार्जिंग होईना, गाडी घेऊन आलो कसं तरी त्याला होईना चार्जिंग, कुठं जायचं नाही.
मग मला सांगितलं असतं तर मी केक आणला असता की.
<laughs> काय काय करायचंय
काय येता येता आणलं असतं, केलं असतं चालू.
मग राहू दे आता बाबा, कसं असेल तसंच असेल, लय नाही हे करत बसायचं.
नाही अजय, सांग की तारीख तू म्हणली की माझ्या ध्यानात आहे.
हा,
अगं बापूंच्या ध्यानात होतं, आजीच्या नाही ध्यानात.
16 काहीतरी आहे बघ, 16 तारीख आहे,
महिना कोणता?
16/5, 16/5,
22 22 22 22
22वा महिना असतो का आजे?
नाही नाही, 22.
22/5 असेल.
हा, 22 तारीख आहे, 22.
अगं मग आधी सांगायचं की आता 5 महिना गेला, ती 5 म्हणते मी महिना गेला की कधीच.
हा, ह्याच महिन्यातली या.
पुढले गेल्या महिन्यात.
अगं पचली असं.
हा पचत आली, थोडासा जाळ लावला की.
म्हणजे 22 मे ला का?
उतारे दाखवते आपल्या त्याच्यावर पण आहे.
कोणतं?
बरं राहून दे आता,
थांब थांब थांब,
पुन्हा बघा येईन काय आहे अगं.
परत बघू.
कोणतं?
ओके भाकरीचं ताट.
कुठे बघ.
ओके ओके चपाटाला राहू द्या आता, त्या चपाट ठेवलेत मी.
काय चपाती
काय
अगं त्यातलं पुराण सांडलं का?
नाही, असू दे.
मुंग्या होत्यात एकतर. अगं पाठीमाग असतं बाळी तारीख.
तिथं कुठली?
बाळ पण आमचं येडं झालं या.
पोरांची आमच्या शाळा भरली होय अण्णा. अण्णाला काय काय आणायचंय अण्णा तुला आता? पुस्तकं तर आणली, आता काय दप्तर तर आहे.
आता सगळं सामान.
इथं नागनाथ निवृत्ती शिंदे लिहिले.
हा बरोबर.
अरे पण तारीख नाही दिली.
अगं ती काय केलंय पहिली ती मामा मामीचं ताट आहे. नाही ती नाही.
मामा असू दे की बरं, एवढं काय करायचं?
कोणची असते रे भांडी कुठली?
ती म्हणते ना आमच्या संग बोलताय का भांडी चोचाकताय तुम्ही.
आणि ते काय झालंय, बदला बदली झाली या.
माझी तर माझ्या माझ्या मामाची तर दोनच ताट राहिली आणि दोन हरवली. बारक्या मामाचं पण हरवलं आणि शिदू मामाचं हरवलं, दोन फक्त मधल्या दोन मामाचं राहिलं.
आजी तुझी मांडणी कोणती ग?
अगं बा मला मान्य नव्हती लागणार.
अगं पहिलं नव्हतं काय देत आणि ज्ञानेश्वर काय डागत करती तू?
तू जा बाहेर निघ, बाहेर बस गप.
पहिली.
ए गप की.
जा.
तुला काय करायचं ग?
पहिली देत नव्हती, खाट नव्हती, गादी
आणि शिपी आमटी आणली बरं का खायला आज पोरांना म्या.
ती दाखव की सिपी आमटी आजीनी कसली आणली.
नव्हती.
कुठं या?
हा पहिलं नव्हती, कुठं होती झालं ती कोणती
शिपी आमटी आणली.
ह्यातच असन.
हा खाली खाली.
हळूच आहे ती तरी सांगते ती
तरी होतोय मला वाटलं चिंचेचं पाणीच काहीतरी दुसरं
हा गरम करायचं.
तरी ती
हाय.
ओली भेळ ती.
भाकरी कर की मग, काला तुलून खाय चांगलं लागेल.
हो भाकरी भाजली, तुझ्या जेवायचं असलं तर. आणि बापू आणि काका तिकडे बाहेर झोपल्यात पार हातरून बितरून करून ओके मध्ये.
हा त्यांना बी जेवाय बोलवा म्हणजे गोळ्या खाते मी.
नाही, अजून भाजून द्या भाकरी.
हो चाललंय.
अन्नाला देऊन द्या आधी.
अण्णाला वय अण्णा मग.
मग.
बाप्पू काय करता इथं?
काय नाही बसलोय मेवणं मेवणं. राजुरीचं पाहुणं इथं बोराटे.
हं.
होय दाजी.
हो, होय ना.
हा आल्यात आज. आता बनसुडे वस्तीवर होतं एक दिवस, तिकडं पांडुमामाच्या इकडं होतं नातीपशी 2-3 दिवस.
हां.
परत आजीनाथकड तिकडं होतं. होय तर दाजी नव्हतं गेलं, पण बहीण गेली होती.
तिकडनं.
हा आणि आम्ही आपल्या सटाकलो राशीनला गेलो होतो.
हां, हां, हां.
पद्धतशीर आलो राशीनवरनं आणि मग हे आली तवर. होय
आम्ही आलाच.
आज आली. आता 2-4 दिवस निवांत, 8 दिवस ठेवायचं आणि मग लावायचं ह्यांना. हो
हां, हां.
निवांत राहायचं आता.
मग बर.
हा हा राहत्यात निवांत, काय काळजी नाही काय नाही, शांत वातावरण आहे. आता झोपलोय बाहेर, पण पाऊस आल्यावर बघू आपल्या कोपटात जायचं.
मग काय?
पाऊस तुमच्याकडे आहे का कोणाकडे चालू? हा तिकडे करायचा आहे फोन. शिरवळच्या ह्याला पाहुण्याला केलता, शिरवळच्या बाबर पाहुण्याला केला होता आज. त्यांचं वडिलांना अटॅक आला होता. काय करावं होईल, जसं देव ठेवील तसं राहायचं.
मग काय?
असू द्या कसं असेल तसं. आणि तिकडे ह्यांना बी फोन करायचा या केजच्या पाहुण्यांना बी. पण आता आलोय, आता उद्याच्याला करीन निवांत हा.
बर.
हा, अंकुशचा आला होता फोन. हा, असू द्या मग. हा, नमस्कार समद्यांना. हा.